गुगल मॅपच्या वापरामुळेच अपघात होण्याची शक्यता असते हे काही आता नवीन राहिलं नाही आणि रत्नागिरीतील फुणगूस येथे घडलेली घटना हे त्याचंच एक ताजं उदाहरण आहे. या अपघातात गोव्याहून मुंबईकडे जाणाऱ्या एका केमिकलनं भरलेल्या आयशर टेम्पो चालकानं गुगल मॅपच्या शॉर्टकटवर विश्वास ठेवला आणि त्याचा परिणाम म्हणून अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार JG 37 B 2260 क्रमांकाचा हा आयशर टेम्पो कलरसाठी लागणारे 47 बॅरल केमिकल घेऊन गोवा महामार्गावरून मुंबईकडे जात होता. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास निवळी गावाजवळ आल्यानंतर चालकानं वेगळा मार्ग निवडण्याचा विचार केला. नेहमीच्या गोवा महामार्गाऐवजी त्यानं गुगल मॅपचा आधार घेतला. गुगल मॅपनं त्याला फुणगूस आणि उक्षी असे दोन पर्यायी मार्ग दाखवले. चालकानं उक्षी मार्गावरील अवघड आणि धोकादायक वळण टाळण्यासाठी जाकादेवी फुणगूस मार्गे संगमेश्वरला जाण्याचा निर्णय घेतला. मात्र फुणगूस येथे पोहोचल्यानंतर सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास एका अत्यंत अवघड वळणावर चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं. भरधाव वेगात असलेला आयशर टेम्पो उजव्या बाजूला कलंडला आणि पलटी झाला. या भीषण अपघातात आयशरमधील केमिकलने भरलेले 47 बॅरलपैकी सुमारे 17 बॅरल गाडीतून खाली पडले आणि उतारावरील जंगलात दूरवर वाहून गेले. यामुळे मोठ्या प्रमाणात केमिकलची गळती होण्याची सुद्धा भीती व्यक्त केली जाते. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. चालकानं प्रसंगावधान राखत गाडी पलटी होत असताना त्यातून उडी मारल्याने त्याचे प्राण वाचलेत. अपघातामुळे आयशर टेम्पोचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घटनेची माहिती तात्काळ पोलीस पाटील यांनी संगमेश्वर पोलीस ठाण्याला दिली. माहिती मिळताच संगमेश्वर पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी रवाना झालं. पुढील कार्यवाही सुरू आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, संगमेश्वर.